नमस्कार मित्रांनो, सोजन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व बैलगाडा प्रेमींचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर प्रेमी म्हणजे जर असं बोललं ना तर माझ्या चॅनलवरती नवीन असा एक चेहरा पाहायला मिळणार आहे, कारण आज चिपळूणमध्ये चॉकलेट बॉय म्हणून ओळखला जातो चिखल नांगरणी स्पर्धेतला आणि हे पाठी जे बैल पाहायला मिळत आहेत ना ते तर मंडळी, आपण आहोत संगमेश्वरमध्ये कसबा येथे आणि भात लावणी नांगरणी स्पर्धा बोललं तर मित्रांनो खूप सारे टॉपचे जाकी पाहायला मिळतात. त्याच्यामध्येच हा आपला चिपळूणमधील आणि रत्नागिरी तालुक्यातील हा एक हिरा पाहायला मिळतोय. तर दादा, तुमचं नाव काय? ओके, तर दादा तुम्ही किती वर्ष बैल पळवत असता?
तरी पण मला एक 5-6 वर्ष झाली नांगर पळवून.
ओके, तर आतापर्यंत गुलाल किती केलेत तुम्ही?
आतापर्यंत तरी पण गेले असतील 200-300 पुढे गेले असतील.
ओके, तर मंडळी पाहू शकता. तर तुमची आवडती जोडी कोणती? जर एवढ्या कोकणामध्ये जर बघायला गेलात, तुम्ही बैल पळवता, तर तुमची आवडती जोडी कोणती?
जोडी पळवायला त्या पप्प्याचे गावडते.
ओके, पपेदाचं नाव काय बोललात तुम्ही? ही पपेदा आहेत ना?
मंदार मंदार बबलू मंदार पिलन.
ओके, तर तुमची ही आवडती जोडी आहे. तर बैलांची नावं काय सांगू शकता तुम्ही?
पप्प्या, तुफान, सरकार आणि
ओके, तर आज जोड्या किती घेऊन आलाय?
आम्ही आज दोन जोड्या आणल्या.
ओके, तर दोन जोड्या तुम्हीच पळवणार. तर 2025मध्ये मित्र जर बघायला गेलात ना तर आता 8 ते 9 मैदानं झाली, त्याच्यामध्ये किती गुलाल केले तुम्ही?
पप्प्यानं परवा हातीवर एक नंबर केला.
ओके.
आणि आता ह्या जोडीने एक नंबर केला आहे. त्याच्या आधी कळवंड्याला झाली तिथे एक नंबर केला होता गावठी परवा कडवळ ह्याच्यात कडवळ झाले तिथं पण दोन नंबर केला होता.
ओके. ओके.
आणि कोपऱ्यात झाली तिथं दोन नंबर, तीन नंबर आणि पाच नंबर, पाच नंबर त्यांनी केला.
ओके, तर दादा जर अजून जर बघायला गेला तर तुझी जर मैदानामध्ये आवडता जाकी कोणता आहे? म्हणजे जर तुझा विश्वासू जाकी कोणता आहे? तू तर आहेसच, पण तुझा जिवलग मित्र कोण आहे?
किरण.
किरण. आणि तू कोणाकडून शिकलास? म्हणजे हे जाकीचं जर तुझ्याकडे एवढं वेळ लागलं आहे तर कोणाकडून शिकला बघून?
आम्ही शिकलो तर गणेश जाधव रावळ.
ओके, तर त्यांची गाडी आली का आज?
नाही.
ओके, ना आले.
पहिले त्यांच्या बैलांबरोबर आपण जायचो, त्यांच्यामुळे आम्हाला हे नाद लागला.
ओके, तर आज जर बघायला गेलात ना अजून तर तू प्रॉपर चिपळूणमध्ये राहतो, तर इथं येऊन जाऊन कसं, जर आता एवढी जर मैदानं होत आहेत कोकणामध्ये, तर आता जर बघायला गेलास ना तर 10 तारखेपासून मैदानं चालू आहेत, तर तू चिपळूणमधून येऊन जाऊन करतो प्रवास की?
हा. नाही, आम्ही इथं आरोलीत राहतो.
ओके.
मंदार.
ओके.
मैदान असले की ते आणायला न्यायला सोडायला.
ओके, तर म्हणजे घरापर्यंत सोडणं, घरातून आणणं परत. ओके, तर दादा जर अजून जर बघायला गेलात ना तर कोकणामध्ये अजून टॉपची मैदानं बाकी आहेत, तर त्याच्यामध्ये तू काय सांगू शकतोस की किती गुलाल होऊ शकतात?
आता बैलांनी साथ दिली तर आणि नशिबात असले तर कोण काही नशिबात नेणार नाही.
ओके.
जेवढे नशिबात तेवढे गुलाल होणार.
आणि जर आता जर बघायला गेलं तर अजून जर बघायला गेलं तर आपल्याकडे अँकरिंग करणारे म्हणजे वैभव दादा आहेत, एका साईडला सुनील दादा आहेत, तर त्यांच्याकडून तुला काय ते बोलले जातात?
काय नाही, काय समालोचक पण आहेत, तर खरोखर चांगले समालोचन करतात. वैभव दादा असेल किंवा आणि कोण आहेत, चांगली चांगली समालोचन करतात.
ओके, तर तुला तर बोललं जातात की कोकणातील चॉकलेट बॉय जॉकी म्हणून हा मैदानात आला की सर्व प्रेक्षक बघायला लागतं की जोडी कोणती घेऊन येतोय. आणि ती जोडी जर बघायला गेलात ना तर पिलनकरांची जोडी असली की मित्रांनो प्रत्येक जर असं जर बघायला गेलात ना, आजपर्यंत जेवढी मैदानं आले त्या प्रत्येक मैदान म्हणजे ही जोडी जी तू पाहतोय ना त्या जोडीच्या पाठी तू पडलेला आहे. कोकऱ्यामध्ये पण आपण जेव्हा ती पाहिली ना व्हिडिओ किंवा आपण स्वतः पाहिलेलं तर पुरा रेलिंगच्या अर्धी रेलिंग क्रॉस झाली तिथून तू पडलेलास, तिथून मग तुला काही लागतं वगैरे काय?
कधी कधी चुकून काय दगड वगैरे असते तर लागतो, नाही तर चिखल जास्त पाणी असलं की काय लागत नाही.
ओके, आणि एका साईडला बैलाचं शेपूट पकडतो, एका साईडला नांगर, हे कसं काय तुला जजमेंट कसं काय एवढं?
आमचे गुरु गणेश जागदेनी शिकवले आम्हाला सगळं.
ओके,
बैल पळवून काय करायचं काय नाही.
तर मंडळी पाहू शकता हे दादा साहिल चालके, तर यांनी चांगलीच मुलाखत दिलेली आहेत. आणि जर इकडे बघायला गेलात ना तर हा पिळणकर हे बंधू यांचा हा ग्रुप आहे. आणि ते मित्रांनो कालच्या पण मैदानात मित्रांनो म्हणजे एक नंबरला जोडी आली बोललं ना तर मित्रांनो आरवलीमध्ये एक प्रसिद्ध बैलगाडा मालक आपल्याला पाहायला मिळतात. तर दादा तुमचं नाव काय?
प्रसाद पिलनकर.
ओके दादा तुमचं?
संदीप टी.
तुमचं?
कुमार चंद्रकांत कार्तिक.
किरण कदम.
आणि मामा तुमचं नाव काय? ओके, तर तुम्ही त्यांचे वडील का? काका. ओके, तर मंडळी पाहू शकता कोणतरी आपल्या ग्रुपमध्ये एक वयस्कर किंवा जाणकार असा माणूस लागतो, तर हे काका आहेत. तर दादा तुम्ही जर बघायला गेलात ना कालचं जे मैदान झालं त्या मैदानामध्ये जोडी तर सुसाटमध्ये आलेली. आणि जर बघायला गेलात आज आरवलीमध्ये तुमचं पिलनकर बंधू म्हणून बैलगाडा क्षेत्रात एक नाव आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
चं नियोजन म्हणजे बबलूदा पिलनकर हेच करतात आणि त्यांच्यामुळेच हे नाव होत आहे.
हो.
जेवढं नियोजन काही करतात ते त्यांच्यामुळेच होतं.
ओके, तर दादा जर बघायला गेलात ना तर आज तुमचा एवढा ग्रुप आहे, तर ग्रुपचं नाव काय?
पप्प्या एक्सप्रेस आरवली.
तर मंडळी पाहू शकता पप्प्या एक्सप्रेस आरवली. तर मित्रांनो ह्याच बैलाचं नाव पप्प्या आहे आणि ह्याच बैलाच्या नावानं ही जोडी गुलाला तर प्रत्येक मैदानामध्ये असते. आणि मित्रांनो जर झाली ना तर चुरस दणक्यातच होते, कारण गुलाल हा नक्कीच असतो. कारण तो गुलाल का असतो तर मित्रांनो चिपळूणचा चॉकलेट बॉय साहिल चालके याच्यामुळे ही जोडी गुलालात कायमची असते. आणि जर दादा जर बघायला गेलात ना आज आपल्या आरवलीमध्ये खूप सारे टॉपचे बैल आहेत, तर त्याच्यामध्ये तुमचा हा घरचा साज आपल्याला पाहायला मिळतोय. तर अजून काय दादा सांगू शकतोस की बबलू दादाबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
बबलूदा हा थोडासा रागच आहे, तरी पण तो शांत डोक्यान सगळं काही नियोजन करतो, एवढंच.
ओके, तर आज बबलू दा नाही तर तुम्ही सुट्टीला कोण असतं? म्हणजे जर बैल आहे सुट्टीला कोण करत असतं?
सुट्टीला असतो मन्यादा चालके असतात, नंदा जाधव असतात, परत गोट्या पिलनकर असतात. बरेचसे असे मित्र परिवार असतो सगळा.
ओके, तर मंडळी पाहू शकता जो ह्यांचा ग्रुप आहे आज पिलनकर बंधू, तर ह्यांची जर बैलगाडा सुट्टीला जर असतात ना तर खूप सारे टॉपचे जाकी असतात ना ते पण सोडायला असतात. कारण मित्रांनो ह्या बैलांना, दोन्ही बैलांना ताकद खूप आहे आणि ताकदीला तसंच मित्रांनो जाकी बनतो साहिल चालके, तो चॉकलेट बॉयच आहे. कारण आज आपले एक समालोचक बोलत असतात की मैदानामध्ये चॉकलेट बॉय आला की कोकण केसरी चॉकलेट बॉय म्हणून ओळखला जातं आणि हेच मित्रांनो आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय.